नवा मार्ग मराठी कथा इथे एक मोठी आणि लोकप्रिय मराठी गोष्ट आहे जी जीवनातील महत्त्वाचे धडे देणारी आहे. गोष्ट नवा मार्ग या शीर्षकाने प्रसिद्ध आहे. नवा मार्ग. एकदा एक मोठ्या गावात एक गरीब शेतकरी राहत होता. त्याचं नाव राघू होतं. राघू खूप मेहनत होता, पण त्याच्या जीवनात कधीच फळ आलं नाही. त्याच्या खांद्यावर एक जुनं लाकडी शेताचं झुंपण होतं. त्याचं शेत छोटंसं होतं आणि पावसाच्या कमी प्रमाणामुळे त्याचं उत्पादन फार कमी होतं. कधीच संतुष्ट होणारा राघू नसलं तरी तो आपली कष्टाची शेती करत आपल्या कुटुंबासाठी प्रयत्न करत होता. एका दिवशी गावात एक मोठा समारंभ होता. त्यात एक प्रसिद्ध विद्वान येणार होता, जो सर्वांना जीवनाचा नवा मार्ग दाखवणार होता. राघू उत्सुक होऊन त्या समारंभात गेला. विद्वान व्यक्ती मंचावर उभी राहिली आणि म्हणाली, माझं जीवन केवळ सापडलेली शिक्षण नाही, तर जगायला नवीन दृष्टिकोन आहे. तुम्ही ज्या मार्गावर चालता त्याच मार्गावर चांगले परिणाम मिळवता, पण तोच मार्ग तुम्हाला अपयशाच्या घोंघात लोटतो, तर त्यातून बाहेर येण्याची हिंमत असावी. राघू या शब्दांवर विचार करत राहिला. त्या रात्री त्याला आपल्याला काहीतरी वेगळं करावं असं जाणवलं. त्याने ठरवलं की त्याच्या शेतीचा वादळापासून बचाव करण्यासाठी त्याला पाणी अडवणाऱ्या साधनांची गरज आहे. त्याने नदीकाठावर जाऊन पाण्याचा संग्रह करण्यासाठी छोटासा बंधारा बांधला. काही महिन्यातच त्याच्या शेतात भरपूर पाणी जमा झालं आणि त्याचं शेत हसत हसत लुटलं. राघूच्या चेहऱ्यावर आनंद दिसू लागला. त्याला शिकवलेली गोष्ट लक्षात आली. दृष्टिकोन आणि प्रयत्नांमध्ये थोडासा बदल केल्यास जीवन बदलू शकतं. धडा. ही गोष्ट सांगते की परिस्थिती कितीही कठीण असली तरी त्यातून बाहेर पडण्यासाठी आणि यश प्राप्त करण्यासाठी एक नवा दृष्टिकोन आणि विचारांची क्रांती आवश्यक आहे. शेतकरी राघूने आपल्या जीवनातील असलेल्या अडचणींवर मात केली, तेव्हा त्याला खरा यश प्राप्त झाला. शिकवण. जीवनातल्या कोणत्याही अडचणींना तोंड देताना नवीन उपाय शोधण्याची आणि मेहनत करण्याची तयारी ठेवली पाहिजे. जर तुम्ही थांबलेत तर तुमचं यश थांबलेलं आहे. म्हणूनच नवा मार्ग म्हणजे जीवनातल्या प्रत्येक समस्येवर यशस्वी होण्यासाठी आणि तोडगा शोधण्यासाठी नवा दृष्टिकोन. ही गोष्ट शेतकऱ्यांच्या जीवनातील संघर्ष आणि त्यातून मिळवलेली प्रेरणा दाखवते. जीवनाला नेहमीच सकारात्मक दृष्टिकोनाने आणि समर्पणाने सामोरे जावे, असाच तिचा संदेश आहे.